नमस्कार, tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, पुढील दोन दिवसाचा हवामान अंदाज. होय, चौदा मे दोन हजार चोवीस आणि पंधरा मे दोन हजार चोवीस हवामान अंदाज पाहूया. दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. पंधरा मेला पाहूया. दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आता उष्णतेच्या लाटेचा इशारा कुठे आहे पाहूया. रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी. त्याच्यानंतर पंधरा मेला ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा या ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा राहणार आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा सध्या महाराष्ट्रामध्ये कुठेही दिसून येत नाही. विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना आणि वादळी वारा वेग चाळीस ते पन्नास किमी प्रति तास इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर रायगड, ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव, जालना, परभणी, लातूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी या ठिकाणी पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, बीड, धाराशिव, जालना या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पंधरा तारखेला पाऊस होणार आहे. विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना, गारपीट आणि वादळी वारा वेग पन्नास ते साठ किमी या ठिकाणी पुणे, अहमदनगर, नाशिक, कोल्हापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तुरळक. त्याच्यानंतर पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.